वा, ज्यांनी कमी काळात चांगली प्रगती केली तो धनराज केंद्रे याच गावचा.
त्याचा जोडीदार बघून मी सांगतो.
एका जिल्हा परिषद सदस्य लालासाहेब तिडके साहेब आणि भद्री तात्या मुंडे यांच्या शुभहस्ते कुस्ती लागणार आहे.
जोडीदार येईल.
एक मानाची कुस्ती. तात्या कुठे आहे? लखन बडे लालासाहेब तिडके साहेब मध्ये जावा. लखन बडेची कुस्ती जिल्हा परिषद सदस्य लालासाहेब तिडके यांच्या शुभ हस्ते आणि भद्री तात्या मुंडे यांनी या कुस्ती मैदानाला 11-11 हजार रुपयाचा धनादेश दिला. वा, लखन बडेच्या मांड्या बघा आणि आपल्या पोराच्या मांड्या बघा. बस, कुस्ती लागली. हो हो, भले हो हो.
ओय.
तात्या, झाली कुस्ती? हा, झाली. चला. इकडे इकडे.
अरे मोहीर आष्टीचा.
इकडे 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 माझ्याकडे.
मोर फुलमाळी आष्टीचा पैलवान विजय झाला. लखन बडे आक्रमक झाला सलामीला. पलीकडे खाजानी कब्जा घेतलेला. धनराजमध्ये जा तुम्ही आता लगेच. धनराजची कुस्ती मध्ये घ्या. तलावसाठी पानावर त्या शुभ हस्ते. हलक्यावर खाली बसा. पानावर तेवढं कुठं हलक्याला बक्षीस पहा. चला, धनराजची कुस्ती लावून घ्या लगेच. पांडुरंग आंबे आकारावरती आला, त्या कुस्ती लावून घ्या. धनराज मध्ये जावा, मान्यवर मध्ये जा. महाराष्ट्र केसरी शिवाजी वस्ताद श्रीकांत, तुम्ही मध्ये जा. त्यांचे सर्व सहकारी. वा, बडे गुरुजी, शेख सर, कटकर साहेब पत्रकार, स्वामी साहेब, कोकरे साहेब. भले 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 शेख खाजा.
झाली कुस्ती, चला.
शेख खाजा विजय झाला. परभणीचा मामांचा पट्टा येतो. राजे मल्हारराव होळकर तालीम. वा, विजय झाला. त्याचं कौतुक आहे. खाजा म्हणतात त्याला.
भरीन त्याला पाय लावला त्या खाजाने, भरीन त्याला पाय.
अनिकेत शिंदे, अनिकेत शिंदेची एक पट्टी घेऊन, हे पावती घेऊन जा. अनिकेत शिंदेची पावती घेऊन जा 1000 त्याची पडलेला 80-20%.
घुले सर मध्ये आले भऱ्या दिवसाला.
इंग्लिशचं कोणी आहे का?
आमचे गुरु आहेत ते.
तो पैलवान पलीकडला पैलवान ते कोण पडल?
अनिकेत शिंदे इकडे चल.
घुले सर, वा.
काय सांग?
अनिकेत शिंदेची
नाही, मला वाटत नाही. ते ओळखीचा आहे काय तो पैलवान?
याच गावचा धनराज केंद्रे, लंबे रेस का घोडा.
म्हणजे बघितलेला आहे कधी? बघितलेला आहे पैलवान?
झाल्या कुस्त्या. हा, शेवटची राहिला आता, संपला.
धनराज हात वरती कर. वा. आणि पांडुरंग हात वरती कर, शबास आहे. शेवटच्या दोन कुस्त्या आता राहिल्या. तिकडे लखन आक्रमक आहे. तिकडे याच गावचा, याच पांढरीचा धनराज केंद्रे उद्याचा भाई महाराष्ट्र चॅम्पियन होतो. वा. डोक्याला डोकं भिडलेला आहे का? लखन बडेने कब्जा घेण्याचं काम चालू आहे. कुस्ती करता लक्ष राहू द्या लखन बडेच्या. तिकडे धनराजच्या कुस्तीवरती पंच. वा. गुरुबाबाची यात्रा. शाबास. अनेक वर्षाची परंपरा गावची.
सर्व मध्ये राव कुस्ती झाली. डाव द्या, शाबास. असं मनानं डाव दिला पाहिजे बघा. आणि लखन बेसावध कुस्ती खेळू नको आता.
हे पहा, धनराज केंद्रेची जर कुस्ती निकाली झाली, कृष्णा बडेचे 200 रुपये त्या कुस्तीवरती इनाम जाहीर झाला.
बेसावध कुस्ती खेळू नकोस लखन आणि वैभव. माती टाकताना, निकेप लावताना पंचाला सांगून कुस्ती थांबवा. तुमची कुस्ती आणि धनराज केंद्रे यांची कुस्ती चालू थोड्यामध्ये.
खाजा आला खाजा. वा. विजय झाला एक नंबरचा पैलवान शेख खाजा. काय तब्येत आहे पोराची. उद्याचा
विवेक शेडगे.
सुभाष बडे पैलवान यांचे 500 रुपये बक्षीस धनराजच्या कुस्तीला. वा. सुभाष बडे पैलवानचे 500.
वा, ओ हो भले वैभवनी कब्जा घेतलेला आहे.
पोरग आलंय, पोरग तिकडं जिओ मध्ये.
विवेक शेंडगे 80% घेऊन जा. विवेक शेंडगे. अरे बाबू, इंग्लिशचा कोण आहे का? ये चल मग. संपल्या कुस्त्या या दोनच आहेत. हा हा अशा आबा मी सगळं प्रेक्षक मंडळीचं, गावकऱ्यांचं, मी पंच कमिटीच्या वतीनं असं खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो. आलात त्या ठिकाणी बसलात आणि आता त्या ठिकाणून उठणार आहेत आणि कुस्त्याचा फळ सुद्धा मोडणार आहेत. अशा कुस्त्या, असे प्रेक्षक या बीड जिल्ह्यामध्ये नाही. हिंगणेचे ह्याच्याकडे देऊ का पैसे?
हे पहा,
विवेक शेंडगे देऊ ना?
भोगरवाडी नगरीमध्ये कुस्त्याचं मैदान आहे. त्या ठिकाणी बाळासाहेब चौरे आणि हो भले करा की टाळ्या, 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 टाळ्या.
उठू नका, कुस्ती राहिली, कुस्ती राहिली, थांबा. शेवटची अजून एक कुस्ती राहिली. हे चालू कुस्ती राहिली, उठू नका कोणी.
धनराज केंद्रे विजय झाला. याच गावचा, याच पांढरीचा.
शांत बसा थोडस. कुस्ती बघा मध्ये लखन बाबाचे वैभव कटिंग चालू या. मध्ये उठू नका. आता इतकं कौतुक केलं ना, इतकं वेळ थांबला. इथं 2 मिनिटं वेळ द्या. 2 मिनिटाचा टाइम द्या त्यांना, सदस्य. 2 मिनिटाचा टाइम द्या आता.
2 मिनिटाचा टाइम कुस्तीला.
खाजा इकडे, खाजा.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. पुढे कुणी जाऊ नका आता. लखन बडेची कुस्ती बाकी आहे, वैभव कटिंग.
मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका,
उतरा.
मध्ये येऊ नका.
मध्ये कुणी जाऊ नका.
जोड काढणार नाही, कुस्ती शेवट होणार. थांबा थोडं. मध्ये थांबा बरोबर.
लखन लागली त्याची.
शेवटची कुस्ती बाकी आहे. खाली बसा दादा, खाली बसा.
लखन बडेनं कुस्ती केली, मी बघितली कुस्ती, लखन बडे कुस्ती केली.
लखन बडे विजय झाला.
महागाली उडी मारली ती, ते डाव्या महागाली उडी.
लखन बडे म्हणतात त्याला, लखन बडे.
कुस्ती केली.
लखन बडे विजय झाला.
कुस्ती केली. गुरुबाबा महाराज की जय.